Hello everyone, welcome to DEEPA's KITCHEN. आज मी बनवणार आहे मस्त नारळाची आणि आंब्याची छान अशी मिठाई बनवून दाखवणार आहे. बनवायला खूप सोपी आहे, झटपट बनणारी आहे, जास्त वेळ नाही लागत आणि ज्याला पण कुकिंग येत नाही तर ते ही जी मिठाई आहे तर ते पण बनवू शकतं. आणि ती किती भरती एका नारळामध्ये आपण किती मिठाई बनवतो तर ते पण मी तुम्हाला लास्टला दाखवणार आहे. तर व्हिडिओ जो आहे तर तो स्किप न करता व्यवस्थित पूर्ण बघा. तर इथे मी काय करते, नारळ घेतलं आहे, एक मस्त फ्रेश कोकोनट न आणलं आहे मार्केटमधून आणि छान म्हणजे त्याला चांगलं साफ करून घेतलं वरच्या साईडनी आणि त्याच्यानंतर फोडलं आहे, मस्त छान असं पाणी निघलं आहे त्याच्यातून, ते मी पिऊन घेतलं आहे <laughs> आणि फोडून घेते आहे. तर याच्यातला जो आतला व्हाईट जो भाग आहे नारळाचा तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर इथे मी ग्लासच्या साहाय्याने छान असं पूर्ण नारळ जे आहे तर ते काढून घेतलं आहे. आणि जर म्हणजे कसं आपल्याला काढता नाही येत ना नारळ, तर ग्लासने एकदम इझिली निघून जातं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे काय करायचं आहे ना की नारळ जे आपण काढून घेतलं आहे आता नारळामधून, तर तो जो वरचा काळपट भाग असतो ना तर तो कट करून घ्यायचा आहे आणि छोट्या छोट्या पीसेसमध्ये त्याला कट करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथे एक आंबा घेतला आहे, छान असा पिकलेला आंबा घ्यायचा आहे, कलर एकदम डार्क असलेला आंबा घ्यायचा आहे आणि जे त्याचे वरच्या साईडचे जे छिलके आहे ना तर ते काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्याला छोट्या छोट्या भागामध्ये पीसेसमध्ये त्याला कट करायचे. तर एका मिक्सरमध्ये मी एक वाटी नारळ घेतलं आहे, त्याच वाटीने एक वाटी आंब्याचं जे छोटे छोटे काप करून घेतले होते ते घेतले आणि त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घेतली आणि याला चांगलं असं बारीक करून घ्यायचं आहे. आणि मिक्सरमधून एकदम म्हणजे जे नारळाचे जे जे छोटे छोटे काप करून घेतले होते ना तर तुम्ही खि एखाद्या छोट्या खिसणीने पण छान त्याला बारीक करून घेऊ शकता. म्हणजे मिक्सरमधून काढताना एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला काढता येईल, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही. आणि काय केलं आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी दूध घेतलं आहे. तर मी जेव्हा दूध घेताना त्याच्यामध्ये साय टाकली होती बघा, म्हणजे जी टेस्ट आहे ना तर ती अजून चांगली लागेल. जर तुम्हाला तुमच्याकडे साय, दुधावरची साय नसेल तुमच्याकडे अवेलेबल तर तुम्ही मिल्क पावडरही टाकू शकता, दोन तीन चम्मच टाकली तरी चालेल. त्याच्यानंतर इथे चांगलं असं मिक्सरमधून एकदम बारीक करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता कुठेही नारळाचा छोटा पण तुकडा वगैरे दिसत नाही आहे. जर मिक्स तुम्हाला मिक्सरमधून नारळ नसेल काढायचं तर तुम्ही छान बारीक खिसणीने एखाद्या खिसणीने खिसून घ्यायचं, म्हणजे काय होणार की ते त्याच्यामध्ये जे खूप जे नारळ आहे तर ते जाडसर दिसणार नाही, व्यवस्थित असा जो लाडू आहे तर तो बनून तयार होईल. तर इथे पॅनमध्ये मी त्याला ट्रान्सफर केलं होतं याच्यासाठी की थोडं पण ते खाली लागत नाही, नाहीतर काय होतं एखाद्या नॉर्मल कढईमध्ये त्याला करून घ्यायला गेलं तर ते एकदम खाली जास्त लागतं. तर इथे नॉनस्टिक पॅनमध्ये मी त्याला चांगलं गरम करून घेतलं आहे, शिजवून घेतलं आहे. तर शिजवताना मीडियम गॅस ठेवायचा आहे, फुल गॅस ठेवायचा नाही आहे. आणि तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघितली आहे की कितपत मी त्याला शिजवून घेतलं आहे. तर एकदम असं थिक होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटतंय की हां हे थोडंसं म्हणजे लूज आहे तर तुम्ही याला अजून थोडंसं शिजवून घेऊ शकता, पण जास्त पण एकदम कडक अशी मी कडक असं मिश्रण त्याचं बनवू नका. तर इथे मी काय केलं आहे, हाताला तूप लावलं आहे आणि थो हलकंसं गरम असतानाच मिश्रणाला मिश्रणाचे छान छोटे छोटेसे लाडू बांधून घ्यायचे. तुम्हाला लाडू बांधायचे नसेल तर तुम्ही याची बर्फीही बनवू शकता, चांगली चौकोनी याच्यामध्ये कट करायचं, छान मस्त अशी बर्फी पण तयार होते. आणि त्याच्यानंतर छोटे छोटे लाडू बनवल्याच्या नंतर ना मी त्याच्यावर खोबरखीस लावला आहे. खोबरखीस याच्यासाठी की छान असा लाडू आतून पण चांगला सेट होतो आणि चांगला शिज म्हणजे चांगला बनतो आणि दिसायला पण खूप छान वाटतो. तर इथे सगळे लाडू जे आहे तर ते मी बनवून घेते आहे. खरंच खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर तुमच्या म्हणजे तुम्हाला नारळापासून म्हणजे ओल्या नारळापासून नसेल बनवायचं तर तुम्ही खोबरखीसपासूनही बनवू शकता. ज जेव्हा मिक्सरमध्ये मी ओलं नारळ टाकलं तर तेव्हाच तुम्ही त्याच्यामध्ये खोबरखीस टाका आणि त्याच्यानंतरची जी रेसिपी आहे तर ती कंटिन्यू करा. बनवायला खरंच खूप सोपे आहे. तर तुम्ही ह्या सीझनमध्ये नक्की ट्राय करून बघा, कारण की आंब्याचं सीझन जे आहे तर ते ऑलमोस्ट सगळं म्हणजे संपतच आलं आहे. आहे अजून मार्केटमध्ये आंबे, पण एकदा तरी तुम्ही ट्राय करून बघा, खरंच खूप छान लागते हे लाडू. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करण्याचं विसरू नका आणि व्हिडिओला पण नक्की लाईक करा. तर मस्त अशी जी बर्फी आहे तर ती बन बर्फी म्हणते सॉरी लाडू जे आहे तर ते बनवून तयार झालेत. तर मी इथे दाखवतीये की लाडू किती भरलेत एका नारळापासून आणि एका आंब्यापासून. तर इथे अर्धा किलो ही बर्फी लाडू जे आहे तर हे बनवून तयार झाले होते, पण एकच लाडू आम्ही पहिलेच खाऊन टाकला, त्याची टेस्ट वगैरे चेक केली तर इथे थोडेसे अर्धा किलोला कमी भरलेत. पण तुम्ही बघू शकता एका नारळापासून आणि एका आंब्यापासून एवढी सारी मिठाई बनती, तर मार्केटमधून कशाला आणायची, मस्त अशी घरीच बनवायची. तर चला, स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you, bye bye.